हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे, मृत्यूवर विजय प्राप्त करणारे धर्मरक्षक, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज. ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं, वाढवलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंना वंदन करून मी Harshal Sagar Tope, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पत्रेवस्ती वाकी बुद्रुक, इयत्ता तिसरीचा विद्यार्थी, यशवंतराव चव्हाण कला व क्रीडा महोत्सव आयोजित स्पर्धेमध्ये विषय मांडतोय गडकिल्ले संवर्धन. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते ढासळत असलेले बुरुज, वाढलेले गवत, काटेरी झुडपे, पडलेल्या भिंती, छप्पर उडालेली मंदिरे, अक्षरशः अक्षरशः कचराकुंडी झालेले गडकिल्ले. अर्थातच विषयाला हात घालतोय गडकिल्ले संवर्धन. पाहून शिवरायांचे गडकिल्ले वाटे नको प्रयाग काशी नको ती गया. शिवरायांच्या गडकिल्ले मनात पेटवती स्वाभिमानाच्या समया. परंतु मनात शंका यायला लागते, स्वाभिमान असणारे हे स्वराज्याचे निशाण काळाच्या ओघात नष्ट तर नाही ना होणार? मुस्लिम राजवटींच्या आक्रमणापासून महाराष्ट्राच्या जनतेचे ज्या गडकिल्ल्यांनी संरक्षण केले, छत्रपती शिवरायांचे स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले, स्वराज्याचा कारभार ज्या गडकिल्ल्यांवरून चालला त्या गडकिल्ल्यांची अवस्था बघितली तर मन टिळीळ तुटतं. हा आहे आपल्या शिवाजी महाराजांचा वारसा आणि हेच दाखवणार आहोत का आपण आपल्या पुढच्या पिढीला? राज्यातील गडकिल्ले हीच खरी महाराष्ट्राची ओळख आणि संपत्ती आहे. शिवकालीन गडकिल्ले हा महाराष्ट्राचा ऐतिहासिक ठेवा आहे. गोविंद अग्रजांनी महाराष्ट्राचे वर्णन करताना म्हटले आहे, राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा. परंतु दगडांच्या देशा बरोबर हा गडांचा देश आहे, याचे भान तुम्ही आम्ही ठेवले पाहिजे. एकंदरीत दगडी भावनांच्या माणसाचं दगडाशी नातं फार पूर्वीच, अगदी अश्मयुगापासूनच. छत्रपती शिवाजी महाराजांनी वेगवेगळ्या जातीच्या माणसांनाच नव्हे तर वेगवेगळ्या दगडधोंड्यांना एकत्र करून हे वैभव उभारले. गडकिल्ल्यांनी राखले स्वराज्य, गडकिल्ल्यांनी स्थापले स्वराज्य, गडकिल्ल्यातून मावळा मावळा लढला, ह्याच गडकिल्ल्यातून महाराष्ट्र घडला. सध्याची गडकिल्ल्यांची अवस्था फार वाईट आहे आणि याला सामान्य नागरिकही तितकेच जबाबदार आहेत. आज आपण पाहतो की अनेक ठिकाणी छत्रपती शिवरायांचे पुतळे उभारले आहेत. इतकेच नव्हे तर समुद्रातही शिवरायांचे स्मा स्मारक उभारण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. परंतु शिवरायांची आठवण असणाऱ्या गडकिल्ल्यांचे उपक्रम राबवायला सरकारला वेळ नाही आहे, याची मला खंत वाटते. आज आमची तरुण पिढी गडकिल्ल्यांकडे पर्यटन स्थळ म्हणून पाहतात. आपण गडकिल्ल्यांवर गेले पाहिजे. तेथील बुरुज तटबंदी ढासळलेल्या असल्या तरीही आजही त्या तितक्याच बोलक्या आहेत. परंतु दुर्दैव आहे की ज्या छत्रपती शिवरायांचा सुवर्ण स्पर्श झालेल्या गडकिल्ल्यांचे पावित्र्य आम्ही नष्ट करतोय.
ज्या दगडावर मातीवर माझ्या मावळ्याचं रक्त सांडलं त्याच दगडावर आमचे तरुण तरुणी नाव करतात आणि मद्यपान करून गडकिल्ल्यांचा अपमान करतात. त्याच तरुण तरुणी गाडीवर लिहितात, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. राजे कशासाठी पुन्हा जन्माला येतील ही दुर्दशा बघायला? सांगा ना. रायगडावर गेल्यानंतर आम्ही रायगडालाच विचारले, रायगडा सांगशील का रे कसा होता माझा राजा? परंतु रायगडाची झालेली दुरवस्था आमच्या लक्षात येत नाहीये. कधी विचारलं ना त्या गड किल्ल्यांना त्यांचं दुःख तर ते काय बोलतील? दुश्मनांच्या तोफांचे भीडमार सोसलेत मी, समुद्राच्या असंख्य लाटांना थोपवलंय मी, कितीतरी आक्रमणांसमोर उद्या उभा छाती काढून ठाकलो मी, पण आता खूपच थकलो आहे मी माझ्याच बुरुजांना ढासळताना पाहून. कष्ट करीत झालोय मी. उठ मावळ्या जागा हो. गडकिल्ल्यांनी आपल्या किती सोसावं. हजारो वर्षांचा वारसा जपण्यासाठी आपण त्यांच्याशी कृतज्ञ राहावं. ठीक आहे, माझ्या गडकिल्ल्याचा बुरुज ढासळलाय, पण तो दुरुस्ती करण्याचा आणि डागडुजी करण्याचा आपल्या इतिहास जपण्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे. महाराष्ट्रात अशा खूप स्वयंसेवी संघटना आहे, त्यापैकीच एक म्हणजे सह्याद्री प्रतिष्ठान. ह्या संघटनेने जे गडकिल्ले आहे त्यांचे संरक्षण करण्याचे काम हाती घेतले. आपण जर मदतीचा हात पुढे केला तर पूर्वीसारखे नाही, परंतु डोळ्यांना बरे वाटतील असे तरी गडकिल्ले राहतील. दुर्गम वाटा, खळखळणारे झरे, सूर मारणारे धबधबे, गारगार वारा, पक्ष्यांची सुरेल गाणी, फळा फुलांचा सुगंध या सर्वांचे नैसर्गिक प्रदर्शन करणारे गड पृथ्वीवर एका कोपऱ्यात आजही शांतता आहे याची जाणीव करून देतात. ज्या दगडांना हृदय स्पर्श करून त्यांच्या अस्तित्वाला एका माणसाने अर्थ दिला ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छ छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्या पुस्तकातही वाचू शकतो, परंतु शास्त्राच्या उत्कृष्टामुळे शत्रू शत्रूसाठी उभारले गेलेल्या चकव्या वाटा, शिवरायांची दुरुस्ती, मावळ्यांची ताकद या सर्व गोष्टी नवीन पिढीने याची देही याची डोळा पाहाव्यात. यासाठीचा गडकिल्ले संवर्धनाचा हट्टास आणि हेच सांभाळावे हीच छत्रपती शिवाजी महाराजांची इच्छा. जाता जाता एवढेच म्हणेल, गड वाचवा, महाराष्ट्र वाचवा. जय जिजाऊ, जय शिवराय.